जे निवडून आले त्याचे बहुसंख्य लोक शोधून गेले आणि मला हे का नवीन नाही एकोणीसशे ऐंशी साली आम्ही लोकांनी निवडणूक या ठिकाणी लढवली तिथे निवड आमचे मार्गदर्शक होते अन्य सरकारी मार्गदर्शक होते जवळपास आठशे लोक आमचे निवडून आले आणि एक दिवशी अंतुले मुख्यमंत्री होते आणि एक दिवशी मी इंग्लंडला गेलो सुट्टीसाठी काही कामासाठी आणि दहा दिवसा मी परत आलो ते काय करलं मला आमचे जे अठ्ठावन्न आमदार होते त्याचे बावन्न आमदार फरावले ते सोडून गेले मी अठ्ठावनचा नेता होतो विरोधी पक्षाचा तो मी तीनचा नेता झालो सगळे लोक म्हणजे पक्ष होतात अहमद गेली असं कसं व्हायचं काय कळतं लोक घात महाराष्ट्राच्या काना कसं ठेवलं तीन वर्षांनी निवडणूक आली आणि त्या अठरावमध्ये जे बावन शेखानं गेले त्याचा एकही निवडून आला नाही त्याची जागा दाखवली सवन महाराष्ट्राला जागा त्यांची ओळख करून दिली आणि महाराष्ट्राच्या जनतेनं હા નિકાલ ઘલા અને ત્યાં તેમની જાગા દાખવી આ દુર્દૈવાનું તે ચિત્ર હોઈ નહીં ઇતિ જે આમચે સહકારી જે સહકારી હોય તે અત્યંત ફેમાન અને નિશ્ચિત બોલાય મને છે पक्ष फुस दुसऱ्या दिवशी मी ठरवलं चव्हाणसाहेबांच्या समाजात जाऊन नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा पक्ष बांधायला कामाला लागलं निघालो जिल्ह्यात अनेक ठिकाणी तालुक्याचे जिल्ह्याचे कार्यकर्ते ठिकठिकाणी माझी गाडी थांबवत होती आणि माझ्यावर येत होते गाडी आली गाडी थांबवली लगेच कोण कोण असेल ते होते लखन झाची लखन साठी गेले होते गाडी थांबवली त्यांना काय खाल्लं त्यां स्वच्छ होतं असं लोकांनी धोका दिला मला सहन होत नाही

नाही नाही त्याचं असेल आमच्या कारखान्याचं जरा दुखणे कारखान्याचे दुखणे कारखान्याचं दुखणं असेल तर ते कसं सोडायचं हे बसून आपण ठरवू त्याचं मार्ग चालू सत्ता गेली तर सगळं जात नसतं आपण ह्या मार्ग चालू शकतो आणि म्हणून हा रस्ता योग्य नाही त्याने आम्हाला ऐकत होती पण नंतर रक्षामध्ये आलं तुमच्या भैकी बरेच लोक भेटतील आणि त्या जाईल तिथं मला वाई वाईट मिळतात की सांगायचं तर काय काळजी करू आमचं मी वक्तिही सवाचे आज नाही उद्या निवडणुकी तेव्हा जाऊ तो हे सामान्य लोक ठिकठिकाणी भेटल्याच्या नंतर त्यांना हा निर्णय नसल्याचा अजिबात कसला नव्हता अजिबात कसा नव्हता आणि त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये जाऊ ही भूमिका सामान्य सामान्य कार्यकर्ता सतत माझ्या कानावर सांगत होता आणि ती स्थिती ती वेळ असता आली काय दिलेलं ती वेळेला आमदार लक्ष्मंतचे खासदार जिल्हा बँकेचा अध्यक्ष होते राज्यसभेचं सभासद किती भरलं Sevdiki galatasaray ispanyolcuyum. Geri sormayın. Kıça düşse ki harga atsın. Kıça düşse de mağara saygı. ben mağara değilim. Hiç o ara Samsun'u dağıtmadım ya. Leksiyon saati aksesiydi. Bir kere seni öldürüyordu. Leksiyon saati aksesiydi. saati काँग्रेस म्हणजे दोन भाग होऊ लागले चव्हाणसाहेब नेते होते त्यावेळेला सुवर्णसिंग काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस असे दोन भाग होते जुन्या लोकांना असत असे चव्हाणसाहेब स्वर्णसिंग काँग्रेसचे नेते होते पण नंतर त्यांच्या मनात आलं की काँग्रेस एक केली पाहिजे सात सालती होती જે તમનેલા ત્યક્રમ હતા તો કાર્યક્રમ હતો શિક્ષણ થવણ સાહેબ હોય મેં કિશન મેં લક્ષણ ચાચે સે તો કાર્યક્રમ થોડો અને જવનાથી વ્યવસ્થા ચાર્યા છે આ ગીરી ચવણ સાહેબ निवडण झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की असं फक्त एक करावं आणि हे जन्मच काय हे या निमित्तानं फक्त झालं आज दुर्दै लोकांचं मत काय लोकांचं मन काय याची नोंद न घेता निकाल घेतले जातात त्यांचं समाजकारण त्यांचं राजकारण आज उद्या उद्देश होत आणि ती अवस्था या ठिकाणी होईल माझ्या मनामध्ये सरकार हे सांगत असतात लोकांना सांगतात गावागाव जाऊन सांगतात साहेब आमच्या हिता आहे जागा काही होती का त्यांना घ्यायला साहेब हिचं बसते आणि साहेबांची निष्ठा निष्ठावा आणि कसले निष्ठाव आमचं दौ म्हणजे आता दैवत निष्ठावान छातीमध्ये आमच्या खाण्यामध्ये किती ठिकाणी जागा कुठं कुठं बसू बसायला असं जागा शिल्लक तर त्यांनी सांगतात आम्ही साहेब असेल आमचं ठरले आमचं ठरले हे खरं आणि ठरलं काय ज्या दिवशी मतदानाचा अधिकाल बजायचा दिवस येईल त्या दिवशी हे आमचं ठरले आणि या समधी लोकांना सांगतात गाव गाव देत साहेब आमच्या आहे एक माझी हिची जागा एवढी होती का त्यांना घ्यायला साहेब हिचं बसेल आम्ही साहेबांचे निष्ठावान आणि कसले निष्ठावान आमचं दैव त्यांनी आता दैवत निष्ठावान छातीमध्ये आमच्या खाणामध्ये किती ठिकाणी जागा तिथं कुठं बसू बसायला आता जागा शिल्लक नाही तर सांगतात आम्ही साहेब आमचे आमचं थरले आमचं थरले हे खरं आणि ठरलं काय ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजायचा दिवस येईल त्या दिवशी औरंगाबाद लोकांना सांगतात गावगाव जाऊन सांगतात साहेब आमच्या आहे हिता ह्या हिती एवढी होती का त्यांना घ्यायला साहेब बसेल आम्ही साहेबांचे निष्ठावान आणि कसले निष्ठावान आमचं दैवत म्हणजे आता दैवत निष्ठावान छातीमध्ये आमच्या खणामध्ये किती ठिकाणी जागा तिथं कुठं बसू बसायला आता जागा शिल्लक राहिली नाही पण तरी सांगतात आम्ही साहेब असेल आमचं थरले आमचं थरले हे खरं आणि सर काय ज्या दिवशी मतदानाचा अधिकार वर्गाचा दिवशी त्या दिवशी दिली तर तेही कर्तृत्व दाखवू शकतात आणि ते कर्तृत्व दाखवायच्या समजी सगळी तुमच्या दिवसा भाव्य नेतृत्वानी अलुदिनी जिल्हा एकही व्यक्ती कल्पेबल नाही का किंवा कार्यकर्त्यांवर तुमचा विश्वास नाही हा प्रश्न मला पहिला विचारायचा आहे आणि वीस वर्षामध्ये विकास केला विकास केला असं म्हणत असताना कुठलाही कदा मोठ आपल्याकडे आला आपण पाहतो वाई तालुक्यामध्ये कवठे केंजळ योजना असेल ती पण पूर्णात वाप गेली नाही रस्त्यांचे प्रश्न आहे वाईमध्ये आपण फिरत असताना पाहतो पाण्याचे प्रश्न आहेत कवठे केंजळ योजना पाण्याचे प्रश्न लोकांचे आहेत आणि आपल्या बरोबर नाही आईच सभा